दररोज मेट्रोचं तिकीट, बसचं वेगळं, दोन ॲप, दोन पेमेंट आणि वेगवेगळा त्रास. पण आता पुणेकरांसाठी एकच उपाय आहे, One Pune Card. Pune, Pimpri Chinchwad आणि पीएमआरडीच्या हद्दीत रोज लाखो लोक प्रवास करतात. कोणी मेट्रोने, कोणी पीएमपी बसने. पण आतापर्यंत या दोन्ही सेवांसाठी वेगवेगळे तिकीट, वेगवेगळे ॲप आणि वेगवेगळे गेटवे वापरावे लागत होते. यामुळे प्रवाशांचा वेळ आणि संयम दोन्ही वाया जात होते. आता महाराष्ट्र मेट्रो, पुणेरी मेट्रो आणि पीएमपीएलच्या या तीन यंत्रणांनी मिळून One Pune Card ही योजना सुरू केलेली आहे. पहिल्या टप्प्यात हे कार्ड पुणे मेट्रो आणि पीएमपी बस दोन्ही ठिकाणी चालेल. नंतर हिंजवडी, शिवाजीनगर मेट्रो सुरू झाल्यावर तीही या सिस्टीममध्ये जोडली जाईल. हे कार्ड म्हणजे फक्त सुविधा नाही, तर वन सिटी वन मोबिलिटी या सरकारच्या धोरणाचा भाग आहे. भारत सरकारचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक मोठ्या शहरात सार्वजनिक वाहतूक डिजिटल आणि एकत्रित व्हावी. ही सुविधा दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी अधिक सुलभ होणार आहे. आपली पीएमपीएल ॲपवरूनही मेट्रोचं तिकीट बुक करता येईल. म्हणजेच एकच ॲप, एकच कार्ड आणि एकच सिस्टीम. One Pune Card हे केवळ मेट्रो बस पुरतं मर्यादित राहणार नाही. आगामी टप्प्यामध्ये हेच कार्ड पार्किंग, सार्वजनिक सायकल सेवा आणि टॅक्सी पेमेंटसाठीही वापरता येईल.